नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत जाळीदार मऊसूत असा khamandhokla. एका सबस्क्रायबरनी मला अगदी रिक्वेस्ट केली होती, त्याच्या रिक्वेस्टवरती ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही त्याच पद्धतीने बनवायचं आहे, परफेक्ट बनणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, Dhokla कोणाचा अगदी मधून अगदी दाबला जातो, फुलत नाही, कधी खालून चिकटला जातो. या कुठल्याही चुका होणार नाही आहे, परफेक्ट बनणार आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल. तर चला, जास्त आणखीन काही न बोलता आपण या पटकन रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करावं लागेल की सगळ्यात ही महत्त्वाची टिप्स की तुम्हाला जेव्हा तुम्ही कोणतेही आपण घेणारा जिन्नस त्याच्यासाठी तुम्हाला मेजरिंग कप आणि मेजरिंग चमचेच घ्यावा लागेल. कारण का जरी मी तुम्हाला वाट्या सांगितल्या तर किचनच्या कशा असतात, कोणाच्या वाट्या मोठ्या, लहान, छो मीडियम अशा असतात, म्हणजे प्रमाण चुकू शकतं. म्हणून तुम्ही जर कप घेतलं तर अगदी परफेक्ट बनणार आहे. प्लास्टिकचे सुद्धा कप मिळतात, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. इथे मी दोन कप घेतले बेसन. बेसन असणार आहे बारीक आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला आपण चाळून घ्यायचं. कधी कधी बेसनाचे छोटे छोटे तुकडे असतात, ते राहू नये म्हणून आपण चाळायचे. आता हे बेसन चांगलं चाळलं गेलं आहे, त्यामध्ये घालणार आपण पिठी साखर. तो थोडासा गोड असतो, पिठी साखर घालावीच लागते. आता अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पूर्ण उंचपर्यंत न घेता वन टेबलस्पूनच्या हिशोबाने चार टेबलस्पून आपल्याला लागणार आहे पिठी साखर. पिठी साखर घेतली की त्यानंतर आपल्याला लागणार आहे त्यात निंबू सत्व घालावं लागतं. तसाच म्हणजे निंबू सत्व घातलं की म्हणजे परफेक्ट आपला बाहेर जसा Dhokla मिळतो तसाच बनतो. तो असणार आहे एक वन टीस्पून आपण घालायचं आहे, एक टेबलस्पून सॉरी टेबलस्पून नव्हे टीस्पून घालायचं आहे आपल्याला निंबू सत्व. त्याचबरोबर इथे अर्धा च अर्धा टीस्पून घालायचं आपल्याला हिंग. हिंग घातला की नंतर आपल्याला इथे वन फोर टीस्पून घालायचं आपल्याला इथे हळद. पण ह्याच्यापेक्षा तुम्ही थोडीशी कमी घाला, माझी जराशी जास्त झाली होती. म्हणजे जास्त पडली ना की काय होतं, बेसन थोडेसे असे स्पॉट्स येतात. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालावं लागणार आहे वन टीस्पून. अशा अशा पद्धतीने सगळे आपले ही झाली जिन्नस मी तुम्हाला टीस्पूनच्या हिशोबाने दिलेत आणि त्याच पद्धतीने घातल्यानंतर मिक्स करायचे. सगळे जिन्नस एकत्र करा. एकत्र झाली की ते तुम्ही हिरवी मिरची आल्याची पेस्ट घालू शकता. मी ते न घालता फक्त आलं इथे किसून घातले. आता इथे तुम्हाला पाण्याचंही प्रमाण मी सांगणार आहे की पाणी किती घ्यायचं. त्यासाठी आपण अगोदर आलं किसून घेऊया. आलं किसून झालं, आता ज्या आपण कपने घेतलं आहे बेसन तेच कप एक म्हणजे वन कप आहे, हे जे कप आहे ना ते पूर्ण भरा आणि त्यात घालायचं. अगदी डोळे झाकून घाला, काही होणार नाही आहे, चूक होणार नाही आहे. एक कप घालायचे, अगदी गुठळ्या मोडत मोडत बेसन चांगलं ढवळून घ्यायचं आहे. बेसन थोडंसं ढवळलं की तो Dhokla आपल्या गळ्याला चिटकू नये, कारण का हा Dhokla कसा असतो थोडासा सुकल्यासारखा असा अगदी ड्रायसारखा होतो, म्हणजे तो घसाला चिटकू लागतो. तो जास्त चिटकू नये म्हणून दोन टे टेबलस्पून म्हणजे टू टेबलस्पून घालायचे आपण याच्यामध्ये तेल. तेल मात्र कोणतंही वासाचं घालायचं नाही, जे आपण नॉर्मल आपण फोडणीला देतो ते घालायचं. त्याचबरोबर हे मिश्रण थोडंसं जाड वाटते म्हणून दोन टेबलस्पून घालायचे आपण त्याच्यामध्ये पाणी. एक कप पाणी घातलं आहे आणि त्याच्यावर दोन टेबलस्पून पाणी घातलं आहे. आता काहीच करायचं नाही आहे. आता पाच सहा मिनटं चांगलं व्यवस्थित ढवळू द्या. चांगलं ते बेसन अगदी चांगलं थोडंसं त्यात फुललं जातं म्हणून त्याला अगदी चांगलं ढवळलं गरजेचं आहे. ही मात्र टिप्स नक्की लक्षात ठेवायची. चांगलं ढवळलं गेलं की ह्याला पं दहा पंधरा मिनिटांसाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. जेमतेम पंधरा मिनटं नसेल तर दहा मिनटं पुरेशी आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायची. दहा मिनिटांसाठी बाजूला होते. कोणताही स्टीमर घ्या. इथे मी कढई घेतले, स्टँड ठेवलं आणि लिंबू टाकले. लिंबू टाकल्यामुळे कढई आपली खराब होत नाही. आता ढोकळ्याला मात्र तीस मिनटं लागतात म्हणून तुम्हाला पाणी मात्र जास्त घ्यावं लागेल, नाहीतर असंही होऊ शकतं की आपलं पाणी सुकू शकतं. म्हणून मी ते अडीच ग्लास पाणी टाकले आणि हीच कढई उचलायची, गॅसवरती ती मंद आचेवर ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण इथे काय करायचं, केक टीन याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे केक टीन असेल ना तर तुम्ही ताट घ्या, पण मात्र ताट थोडंसं उंच असलं पाहिजे, त्याच्या बाजूच्या कडा उंच असला पाहिजे. नसेल तर तुम्ही एखादा डब्बा असेल स्टीलचा तो घेऊ शकता. तुम्ही डाळ भात ज्या कुकरमध्ये लावतात त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता डब्यामध्ये. अशा पद्धतीने मात्र अगोदर तेल लावून घ्यायचं. आता ही सगळी थोडी थोडी तयारी करता करता मला इथे दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनटं झाल्यानंतर आता याच्यामध्ये तुम्हाला पाण्याची गरज नाही. एकदा तुम्ही अगोदर मिक्स करून बघा, पण मी तुम्हाला पाणी परफेक्ट दिलं आहे. आता अशाच पद्धतीने ही जी कन्सिस्टन्सी बघा अशा पद्धतीची झाली पाहिजे, अशी पातळच राहते. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वन टीस्पून घालायचं आपल्याला बेकिंग सोडा. आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर त्याच्यावर जरासं पाणी घाला आणि आता त्याला चांगलं ढवळा. आता जसं तुम्ही ढवळाल ना तसं तो चांगला अगदी म्हणजे चांगला हलका होतो, हलका होतो, थोडासा रंग बदली होतो बघा, आपोआप तुम्हाला कळेल. आणि मात्र ही तयारी करताना नंतर तुम्ही केक टीन स्टीमर ठेवू शकत नाही, म्हणून सोडा घालण्या अगोदर बाकीची तयारी करून घ्यायची. पाणीसुद्धा उकळायला ठेवायचं. आता इथे मी एक दोन सेकंड त्याला ढवळलं, चांगलं ढवळून घ्या, तर व्यवस्थित सगळे ते स्पॉट्स येतील आणि सगळं मिश्रण याच्यामध्ये आपल्या केक टीनमध्ये घालायचं. घातल्यानंतर थोडंसं त्या केक टीनला थोडं टॅप करायचं, म्हणजे थोडंसं उंचावून थोडंसं खाली असं करायचं, म्हणजे काय ते हवा भरली जाते ना मधोमध, म्हणून ती होऊ नये म्हणून अशा पद्धतीने थोडंसं वरती उचलून अशा पद्धतीने स करायचं. आता पटकन केक टीन उचलायचं आहे आणि आपण त्या स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. स्टीमरमध्ये ठेवल्यानंतर बघा पाणी उकळतं आहे तेव्हाच ठेवायचं आहे, पाणी उकळतच असलं पाहिजे, म्हणून सगळ्या तयारी अगोदर करायची आहे. म्हणजे छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना तुम्हाला या लक्षात ठेवायचे आहे, नाहीतर मग ढोकळा चुकू शकतो. काही चूक होऊ नये म्हणून तुम्हाला परफेक्ट सगळं सांगत आली आहे मी. आता याला तीस मिनिटासाठी ठेवून द्या, पण तुम्ही हवं असल्यास पंचवीस मिनिटं झाल्यानंतर एकदा पाहू शकता. जर तुमचं टूथपिक घालून बघायचं जर व्यवस्थित, जसं आता, आता मी बघते ना त्या पद्धतीने, जर तो क्लीन आला म्हणजे ढोकळा आपला परफेक्ट झाला आहे. तर मी ते तीस मिनटं मी ठेवला होता, तर आता झाल्यानंतर याला काहीच करायचं नाही.
ह्याला अगदी थंड होऊ द्या व्यवस्थित, तोपर्यंत आपण फोडणी तयार करूया. फोडणी पात्रामध्ये आपण तेल घालायचे. तेल गरम झालं की एक मोठा चमचा राई घालायची. राई घातल्यानंतर थोडीशी त्याला तडतडू द्यायची. राई चांगली तडतडली की नंतर कढीपत्त्याची पानं त्याचबरोबर घालायचं. आपण हिरव्या मिरच्या लांबसर अशा कापून सात आठ त्या घाला आणि त्याचबरोबर इथे थोडासा हिंग. हिंग कारण आपण बेसन तिथे घातलं आपण इथे घालायच्या फोडणीवरती. हिंग घातल्यानंतर पाणी घालायचं, आपण एक कप पाणी घालायचं. आता ह्याच वेळी ना तुम्ही पाणी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये जराशी पिठी साखर, थोडंसं मीठ ते सुद्धा टाकू शकता. का कधी कधी तुम्हाला असं वाटतं की मीठ थोडंसं कमी होतं, तुम्ही टाकू शकता, पण मला काही गरज वाटत नाही कारण का ते जास्त खार होईल म्हणून मी घातलेलं नाही. पाणी चांगलं उकळलं तर आता काहीच करायचं नाही, गॅस बंद करायचे आणि ढोकळ्याकडे वळायचे. ढोकळासुद्धा थंड झाला आहे आणि त्याच्या कडा आपोआप थोड्या वेळा सुटू लागतात, पण आता बघा मी चाकूने तरी पण बघते त्याला चांगला सुटला गेलाय. आता काहीच करायचं नाही आहे, ताट ठेवायचे, उलट करायचे. जर ढोकळा व्यवस्थित झाला असेल, कुठे तुम्ही चुकला नसाल, प्रमाण जर व्यवस्थित घेतलं असेल तर या पद्धतीने तुमचा ढोकळा अगदी व्यवस्थित निघतो. केक टिनला वगैरे काही चिटकत नाही, नरम पडत नाही, मधून दाबला जात नाही, चांगला फुलला जातो आणि जाळीसुद्धा पडते. बघा छान अशी जाळी पडते. हे जे ढोकळे आहेत ना, तुम्हाला तुमच्याकडे जर पाहुणे येणार असेल तर तुम्ही पूर्वतयारी करायची पण गरज नाही, झटपट बनतो. ह्याला जेमतेम तुम्हाला अर्धा तास तुम्हाला स्टीम करायला आणि बाकीची तयारी करायला दहा पंधरा मिनटं लागतात, बस एवढाच वेळ लागतोय. आम्हा आम्ही व्हिडिओ बनवतो आम्हाला म्हणून आम्हाला थोडासा वेळ जास्त लागतो. तर मग याच्यावर थोडीशी फोडणी घालायची. फोडणी घातल्यानंतर याचे तुकडे करायचे. हवं असल्यास तुम्ही तुकडे करून नंतर त्याच्या फोडणी घालू शकता. मला तरी असं वाटतं की तुकडे केल्यानंतरच फोडणी घातली पाहिजे, पण मी अगोदर घातली म्हणून मी काय केलं आहे, तुकडे केल्यानंतर सुद्धा पुन्हा फोडणी घातली. म्हणजे अगदी आतपर्यंत त्याला पाणी गेलं पाहिजे. पाणी गेलं ना तरच तो तुमचा ढोकळा घशाला चिकटणार नाही. आणि आपण तेलसुद्धा टाकलं आहे. बघा ढोकळा किती जाळीदार पडलेला आहे, अगदी मस्त ढोकळा छान रेडी झाला आहे, अगदी प्रमाण परफेक्ट आहे. आता हे सगळं ताटामध्ये एखादी पुदिना कोथिंबीरीची चटणी बनवायची, मस्त लागतो त्याच्याबरोबर. तुम्ही बाहेरून आणण्याची काही गरज नाही, महाग आणण्यापेक्षा घरात बनवून सगळ्यांना देऊ देळ द्याल ना, सगळे खुश होतील. बघ मी तोडूनही दाखवते तर व्यवस्थित तुटला जातोय. परफेक्ट प्रमाणासहित डोळे बंद करून तुमचा हा ढोकळा व्यवस्थित बनणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचे नाही. मी वेगवेगळे देण्याचा प्रयत्न करते, जितकं होतं तितकं मी सगळं करते, मात्र तुम्ही मला सपोर्ट करायचे. पुढे पुढे शेअर कराल तर मलाही सपोर्ट होईल. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.